नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे अश्विनी. Motivation by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणींनो, याआधी मी आपल्या चॅनलवर हिंदी या भाषेमध्ये व्हिडिओ बनवत होती मोटिवेशनल, परंतु आज असं मनात आलं की चला आज आपण आपला मराठी भाषेमध्ये व्हिडिओ बनवावा. मी विदर्भाची आहे, माझं नाव अश्विनी आहे आणि मी आज महिला दिनानिमित्त तुमच्याशी भेट करायला आलेली आहे. माझ्या मते महिला दिन हा 8 मार्च नसून दररोज महिला दिनच असतो, कारण की महिला आपली जबाबदारी ही न विसरता सतत दररोज आपलं कार्य निमूटपणे करत असते. सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत तिच्या मागे कामं लागलेली असतात. कुठलीही जबाबदारी न पाळणे ही तिच्या तत्वातच बसत नाही. प्रत्येक गोष्टीला साकारून ती स्वतःला उभारते. म्हणण्याचा अर्थ असा की प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला ही पुढे गेलेली आपल्याला दिसून येते. आधुनिक काळामध्ये महिलेला पुरुषाच्या बरोबर स्थान देण्यात आलेलं आहे, परंतु हे सर्व आज जी परिस्थिती आपल्याला दिसून येते ही कुणामुळे झालेलं आहे? तर सर्वप्रथम मी काही बोलण्याच्या आधी सर्वांना माझी एक आग्रहाची विनंती आहे की आज आपण महिला दिन या निमित्त सावित्रीबाई फुले, जिजाऊ, रमाई, अनेक स्त्रिया ज्यांनी आपल्या महिला उद्धारासाठी कार्य केले, कारण की जुन्या काळामध्ये अनेक प्रथा परंपरा रूढी चालत आलेल्या आहे मित्रांनो. आजही काही प्रमाणात आपल्याला त्या परंपरा दिसूनच येतात. आधीच्या काळात स्त्रियांना सती जावं लागत होतं. तिची इच्छा नसेल तरीही तिला पतीच्या सोबत चितेवर जाळण्यात येत होतं. केशवपनाची समस्या होती, स्त्रीला दुय्यम स्थान देण्यात येत होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मंत्रिमंडळामध्ये हिंदू कोड बिल हे मांडलं आणि त्यातूनच प्रत्येक महिलांना जगण्याचा खरा अधिकार मिळाला. मित्रांनो, मैत्रिणींनो, म्हणजेच ज्या ज्या स्त्रियांच्या समस्या जुन्या काळात रुळलेल्या होत्या त्यांना संपवण्याचं, समूळ नष्ट करण्याचं काम हे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांनी केलं. यांना माझं त्रिवार वंदन. आणि समस्त महिलांना हे जाणून घेतलं पाहिजे की आपण कुठेही कमी नाही आहोत. प्रत्येक जबाबदारी आपण नीट आणि व्यवस्थितपणे पार पाडू शकतो. अख्ख्या घराची जबाबदारी ही आपण आपल्या डोक्यावर घेऊन निमूटपणे सगळी जबाबदारी अगदी चांगल्या पद्धतीने पार पाडत असतो मित्रमैत्रिणींनो. तर महिलांना दुय्यम स्थान न मिळावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सुद्धा खूप सारे आर्टिकल महिलांसाठी पण लिहिलेले आहेत. प्रत्येक महिलांनी संविधान हे वाचायलाच हवं. निदान आपल्या हक्कासाठी तर आपण वाचायलाच हवं. प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य आपल्याला आहे मित्रमैत्रिणींनो. आधी संपत्तीत आपला अधिकार नव्हता, परंतु ते सुद्धा आता आपल्याला आपल्या संपत्तीत, आईवडिलांच्या संपत्तीत आपल्याला मुलींना पण सारखाच हक्क दिलेला आहे. स्त्री ही घरगुती कामातच अडकून पडलेली असते, परंतु मित्रमैत्रिणींनो, आपण या सगळ्या कामातून थोडा तरी वेळ आपल्यासाठी काढला पाहिजे. कारण की जर आपण आपली प्रगती केली नाही तर समाजाचा दृष्टिकोन हा आपल्याबद्दल चुकीचा ठरतो. म्हणजे आपल्याकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन हा बदलत जातो. त्यांना असं वाटते की महिला ही फक्त आणि चूल आणि मूलसाठीच आहे, परंतु प्रत्येक महिला तशा नाहीत. प्रत्येक महिला पुढे गेलेल्या आहेत, परंतु काहीतरी अशा महिला आहेत जशा खेडेगावात अजूनही तेवढी मानसिकता विकसित झालेली नाही आहे. परंतु प्रत्येक स्त्रीनी स्वतःला ओळखून, स्वतःतले गुण ओळखून समोर गेलेलं पाहिजे. आपण कुठेच कमी पडत नाही मैत्रिणींनो, आपल्यामध्ये ती शक्ती आहे, निसर्गाने दिलेली एक असीम शक्ती आहे. आपण आपल्या उदरातून, आपल्या पोटातून बाळाला जन्म देतो. 9 महिने आपल्या पोटामध्ये आपण आपल्या बाळाला, गर्भाला वाढवतो, त्यांना जन्म देऊन त्याचं पालनपोषण करतो, त्याला हवं नको ते बघतो. हे सुंदर जग आपल्याला त्याच्यासोबत त्याच्या डोळ्यांनी बघायला मिळते. किती मोठी गोष्ट आहे, किती आनंदाची गोष्ट आहे. आपल्या जीवनाला त्याच्या येण्यामुळे एक आकार मिळतो. बघा मित्रांनो, मैत्रिणींनो, ही एक खूप छान अशी कल्पना आहे. आपण आई होतो, बहीण होतो, आत्या, काकू, मावशी या सर्व भूमिका आपण निभावत असतो. परंतु आपली जी आई आहे, आपल्याला जी जन्म दिलेला आहे, ही दुनिया आहे, हे जग आपल्याला तिने दाखवलेलं आहे, तर त्या आईला सुद्धा आपण नमन केलं पाहिजे. कारण की ती होती तर आपण आलो आणि आपल्यामुळेच आपण आपल्यामधूनच एका बाळाला निर्माण करतो. किती मोठी शक्ती आहे आपल्यामध्ये. तर आपण फक्त आणि फक्त घरातल्या कामात अडकून न राहता स्वतःचा विकास करण्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. चांगल्या चांगल्या सामाजिक कार्यामध्ये भाग घेतला पाहिजे. आपल्या विचारांची उलाढाल होते. चांगले आणि वाईट विचार याच्यामध्ये अंतर आपल्याला करता येतो, आपल्याला आपला विकास करता येतो. आपली जी रखडलेली मानसिकता आहे त्याच्यातून आपण मुक्त होत जातो. क्षणिक का असेना, परंतु आपल्याला थोडा आणि थोडा वेळ स्वतःसाठी काढलाच पाहिजे. मित्रांनो, आज मला फक्त एवढंच म्हणणं होतं की आपण या जगात एक सुंदर असं जग निर्माण करतो. बघा ना मित्रांनो, ज्यांना बाळ होत नाही त्याला किती पद्धतीच्या वेदना सहन कराव्या लागतात, पण तीही एक मुलगी आहे, तिच्याही भावना आपल्याला समजून घेतल्या पाहिजे. आणि या सर्वांशी माणसांचा काहीच संबंध येत नाही, फक्त आणि फक्त महिलांचा संबंध येतो. एक महिलाच एक महिलाला अशी घालून पाडून बोलत असते. प्रत्येक स्त्रीने हा प्रत्येक स्त्रीचा सन्मान केलाच पाहिजे, तिला या अस्तित्वाची जाणीव करून दिली पाहिजे. एक मुलगी फक्त बाळाला जन्म दिला यामुळेच ती परिपूर्ण होत नाही मित्रांनो. कुणाच्या नशिबात कदाचित नसते ते सुख, परंतु ती प्रत्येक जबाबदारी अगदी चिकाटीने, जिद्दीने आणि व्यवस्थितपणे पार पाडते. तिच्या गुणांना वाव दिला पाहिजे. माझी एवढंच विनंती आहे की आज महिला दिन आहे, खूप साऱ्या आनंदाच्या गोष्टी तुम्ही आपल्या आयुष्यात करा. तुम्हाला जे आवडते ते करा, मनाला आनंद देईल अशा काही गोष्टी आपल्या आयुष्यात आणल्या पाहिजे. हसत खेळत आपलं मन ज्यामुळे खुश होईल अशा गोष्टी काही केल्या पाहिजे. आपण खुश तर आपलं घर खुश. तर चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाय मित्रांनो.